बातमी राजकीय वर्तुळातून. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने स्वबळाचा नारा दिलाय. महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्धार करण्यात आलाय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं ठाकरे गटाकडून सांगण्यात येत आहे. नाशिकमध्ये ठाकरे गटाने स्वबळाचा नारा दिलेला आहे. विधानसभा निवडणुकामध्ये पराभव झाल्यानंतर आता महाविकास आघाडीमधील ठाकरे गट हा स्वबळावर निवडणुका लढण्याचा निर्धार करत आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या स्वबळावर लढवण्याचा निर्धार हा ठाकरे गटाकडून करण्यात येतोय.
महाविकास आघाडी घटक पक्षांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी काम करणं अपेक्षित होतं त्या पद्धतीनं ती सहकार्य झालं नाही आणि अशा भावना या पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत. त्यांच्या त्यांच्या भागातल्या सगळ्यांच्या भावना त्या ठिकाणी आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि म्हणून आता सगळ्यांची एकच मागणी आहे की येणाऱ्या निवडणुका ह्या स्वतंत्रपणे आपण लढल्या पाहिजे, जेणेकरून स्वतःची ताकद शिवसेनेची आहे ती ताकद आणि तो शिवसैनिक जो प्रामाणिक आहे त्याला कुठेतरी न्याय मिळेल.